नमस्कार, NDTV मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा. आपल्या सगळ्यांना 2025 हे नेमकं कसं असणार आहे हे आज जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत अशी ही पंचवीशी या कार्यक्रमातनं. खऱ्या अर्थानं 2025 हे प्रत्येकासाठी खास असेल, मात्र मनुष्य धर्म जर जाणला तर अर्थातच प्रत्येकाची वागणूक ही निराळी. मात्र अवकाशामध्ये काय घडतं आणि त्याची गणितं नेमकी काय आहेत ही मात्र ठरलेली असतात, त्याच्यात फारसा बदल होत नसतो. याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्या सोबत आहेत खगोल अभ्यासक आणि पंचांगकर्ते दा.कृ. सोमण सर. सर, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
तर दा.कृ. सोमण यांची नेमकी ओळख काय आहे ती मी तुम्हाला सांगतेय. खरं तर टेक्स्टाईल पदवीधर असणारे आणि मफतलाल कंपनीमध्ये 25 वर्ष नोकरी केलेले आणि तब्बल गेल्या 53 वर्षांपासनं पंचांग आणि दिनदर्शिका तयार करणारे अशी ही दा.कृ. सोमण सरांची ओळख. गेल्या 60 वर्ष त्यांनी वृत्तपत्रातनं सातत्यानं लेखन केलेलं आहे. तर खगोलशास्त्रावरती 9000हून अधिक व्याख्यानंही दिली आहेत आणि अनेक पुरस्कार त्यांनी आत्तापर्यंत मिळवलेले आहेत. पहिला ठाणे भूषण पुरस्कार हा देखील त्यांनाच मिळाला होता. तर उत्कृष्ट विज्ञान प्रचारक सन्मान हा सुद्धा त्यांना मिळालेला होता. असे अनेक पुरस्कार आज त्यांच्या नावावरती आहेत. जीवन गौरव पुरस्कार जो आहे राज्य खगोल मंडळाचा, तोही त्यांच्या नावावरती कोरला गेलेला आहे. सर, इतकी सगळी तुमची ओळख सांगितली आहे, आता आम्हाला सांगा 2025 हे कसं असणार आहे?
वा, चांगला प्रश्न विचारला आहे. 2025साठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. अगोदर लक्षात ठेवा की माणसाचं जीवन हे ग्रहांवर अवलंबून असतं, पण आकाशातील ग्रहांवर नव्हे, तर माणसाच्या मनातील ग्रह. कुठले ग्रह? आग्रह, विग्रह, संग्रह, सत्याग्रह, अनुग्रह, विग्रह, हा याच्यावरतीच अवलंबून असतं. 2025 वर्ष कसं जाणार हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून आहे आणि आपण जसं करू, जसं पेरू तसं उगवणार आहे.
खरंय.
तेव्हा सर्वांना शुभेच्छा देतो. पण लक्षात ठेवा की पृथ्वीवर काय घडणार आहे हे सांगता येत नाही, कारण पृथ्वीवरचे हे ग्रह आहेत ना, हे नियमाप्रमाणे चालत नाही, पण आकाशातील ग्रह आहेत ना, ते नियमाप्रमाणे चालतात. त्यामुळे ते नक्की काय करतील हे अगोदर सांगता येतं आणि ते आज आपण जाणून घेणार आहोत.
अगदी सर. मात्र मुळात आपण मराठी वर्ष जे म्हणतो की चैत्र महिन्यात आपली सुरुवात होते आणि हे इंग्रजी नवीन वर्ष आहे.
हो,
मुळात ही इंग्रजी कालगणना कशी झाली याबद्दल थोडी माहिती द्या, कारण नव्याने येणारी जी पिढी आहे त्यांना ही इंग्रजी कालगणना आणि मराठी कालगणना याच्यामध्ये थोडीशी गल्लत होते.
बरोबर. हां, इंग्रजी कालगणना हा शब्द थोडासा चुकीचा आहे. ठीक आहे, इंग्रजी ब्रिटिश लोकांनी सुरू केली, परंतु ग्रेगोरियन कालगणना, ग्रेगोरियन वर्ष सन 2025 सुरू होतो येत्या बुधवारपासून.
हां,
तर याचा प्रारंभ कसा झाला, तर ज्युलियस सीझरनं इसवी सनाचे पूर्वी 45व्या वर्षी याचा प्रारंभ केला. त्यांनी नियम केला 365 दिवसांचं वर्ष आणि दर 4 वर्षांनी एक दिवस वाढवायचा आणि संपात बिंदूपासून ते सायकल जे आहे ते पूर्ण, म्हणजे ऋतू आणि वर्ष याची सांगड घालायची. पण हे नंतर कालांतरानं त्याच्यात फरक व्हायला लागला आणि आपल्याला माहिती असेल इसवी सन 1582मध्ये 13वा ग्रेगोरियन पोप यांनी याच्यात सुधारणा केली, कारण 10 दिवस पुढे गेले अशामुळे 4 दिवस 4 वर्षांनी वाढवल्यामुळं. आणि मग त्यांनी नियम केला की लीप वर्ष घ्यायचं ते इसवी सन शतक पूर्तीचं वर्षाला जर 400नी भाग गेला तर लीप वर्ष घ्यायचं, म्हणजे फेब्रुवारीला 29 दिवस. त्यामुळे ते व्यवस्थित झालं.
बरोबर.
तरी पण 10 दिवस जे वाढले होते ते कमी करण्यासाठी त्यांनी कायदा केला इसवी सन 1582मध्ये 5 ऑक्टोबर नंतर एकदम 15 ऑक्टोबर आला. म्हणजे बघा 10 दिवस ॲडजस्ट केले त्यांनी आणि बरोबर वर्ष त्याप्रमाणे व्हायला लागला. पण ब्रिटिश लोकांनी ते 1752मध्ये स्वीकारलं. पहिलं ज्युलियन कॅलेंडर ज्युलियस सीझरनं सुरू केलेले आणि नंतरचं 400नी भाग जावा तरच लीप वर्ष हे ग्रेगोरियन कॅलेंडर, आणि ते ग्रेगोरियन कॅलेंडर आपण वापरतोय. तर इंग्रजी वर्ष हे ग्रेगोरियन वर्ष इसवी सन 2025 सुरू होत आहे, नवीन वर्ष.
खऱ्या अर्थानं अशी ही पंचवीशी आहे. यात अनेक प्रश्न असे आहेत की ज्यांना प्रत्येकाला जी उत्सुकता असते की सुट्ट्या किती मिळणार, पुढे येत्या येत्या काळामध्ये कशा पद्धतीची ग्रहणं असणार आहेत, काही शास्त्रज्ञ आपले जे आहेत, ॲस्ट्रॉनॉट जे आहेत ते जाणार आहेत का, या सगळ्याबद्दल जाणून घेणं खरं तर उत्सुकतेचं असणार आहे.
हो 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 हो
तर मुळात तुम्ही जो लीप वर्षाचा उल्लेख केला तर त्याबद्दल थोडंसं सांगा.
हो. हां, लीप सेकंद, लीप वर्ष आपल्याला माहिती आहे की 2024ला 366 दिवस होते, कारण चारानी भाग जात होता.
हो.
हे शतकपूर्तीचं वर्ष नाही, त्यामुळे 2025 हे 365 दिवसांचं आहे. आता लीप सेकंद कधी कधी तुम्ही बघितलं असेल 31 डिसेंबरला ॲटॉमिक क्लॉक थांबवलं जातं आणि पृथ्वीला येऊ दिलं जातं रात्री 12 वाजता.
हं.
1 सेकंदानी नवीन वर्षाचा प्रारंभ उशिरा होतो, पण तसं यावर्षी नाही आहे.
हं.
आत्तापर्यंत 27 वेळा असा लीप सेकंद ॲडजस्ट केलेला आहे, कारण पृथ्वीचा वेग मंदावतोय.
हं.
आपल्याला माहिती आहे टायडल फोर्सेस, भरती ओटी येते, याच्यामुळे पृथ्वीचा वेग मंदावतोय.
हो.
इतर पण कारण आहेत, परंतु यावर्षी 31 डिसेंबरला रात्री 12 वाजता नवीन वर्ष सुरू होणार आहे, त्यामुळे लीप सेकंद ॲडजस्ट केलं जाणार नाही.
हं.
नवीन वर्ष 31 डिसेंबरला रात्री 12 वाजता सुरू होत आहे.
बरं. मग आता 2025 मध्ये किती ग्रहणं दिसणार आहेत, किती सूर्यग्रहणं, किती चंद्रग्रहणं, त्याबद्दल सांगा.
हो, आकाश म्हटलं ना की ग्रहण पहिल्यांदा लक्षात येतात, होय की नाही?
हो, हो.
तर पुढच्या वर्षी 2025मध्ये 4 ग्रहण आहेत, त्यापैकी 2 चंद्रग्रहण आहेत आणि 2 सूर्यग्रहण आहेत, पण एकच ग्रहण आपल्याकडून दिसणार आहे, भारतातून दिसणार आहे.
पहिलं ग्रहण आहे 14 मार्चला खंडग्रास चंद्रग्रहण, ते भारतातून दिसणार नाही. 29 मार्चला खंडग्रास सूर्यग्रहण होणार आहे, ते सुद्धा भारतातून दिसणार नाही. पहिलं भारतातून दिसणारं चंद्रग्रहण ते खग्रास चंद्रग्रहण आहे 7 सप्टेंबरला भाद्रपद पौर्णिमेला, ते भारतातून दिसणार आहे. आणि अमावास्येला 21 सप्टेंबरला खंडग्रास सूर्यग्रहण होणार आहे, ते भारतातून दिसणार आहे. थोडक्यात सांगायचं तर 3-4 ग्रहण आहेत, त्यापैकी 3 ग्रहणं भारतातून दिसणार नाही आहेत.
नाही.
फक्त 7 सप्टेंबरला भाद्रपद पौर्णिमेला होणारं खग्रास चंद्रग्रहण हे भारतातून दिसणार आहे, तेवढंच मात्र आपल्याला पाहता येणार आहे.
अगदी. सर, सगळ्यात महत्त्वाचं, अनेक जण ग्रहदशा पाहतात, म्हणजे अनेकांचा त्याच्याकडे जास्त भर असतो की ग्रहदशा कशी आहे त्याप्रमाणे माझे ग्रह फिरतात का, पण खऱ्या अर्थानं ग्रहदर्शन करणं खूप महत्त्वाचं आहे असं तुम्ही सांगता, आता उल्लेख केला तसा, ते कसं असणार आहे ते जरा सांगा.
हो हो हो, नक्कीच नक्कीच. हा, आता ग्रहदर्शन बघा, वर्षभर गुरु आणि शुक्र, आपल्याला माहिती आहे गुरु आणि शुक्र जास्त तेजस्वी असतात. आणि तुम्ही बघितलं असेल कधी कधी संध्याकाळी सूर्यास्तानंतर शुक्राजवळ चंद्रकोर आली तर अतिशय सुंदर दिसते आणि लोक आकाशात सहज लक्ष जातं लोकांचं. शुक्र ग्रह आणि चंद्रकोर अमावास्येनंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी पश्चिमेला दिसते. अर्थात गुरु आणि शुक्राचा अस्त, अस्त म्हणजे काय, तर सूर्याच्या जवळ जेव्हा हे ग्रह जातात तेव्हा ते दिसत नाहीसे होतात. 19 मार्च ते 22 मार्च शुक्र अस्त आहे, म्हणजे सूर्य तेजात लुप्त झाल्यामुळे शुक्र दिसणार नाही. 13 जून ते 6 जुलै गुरुग्रह सूर्याच्या जवळ गेल्यामुळं आपल्याला दिसणार नाही, ती गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. आणि पुन्हा 14 डिसेंबरपासून 30 जानेवारी 2026 इथपर्यंत शुक्राचा अस्त आहे. शुक्र ग्रह सूर्याजवळ गेल्यामुळे दिसणार नाही. अर्थात गुरु शुक्र चातुर्मास याबद्दल लोकांना कुतूहल असतं. तसंच विवाह मुहूर्ताचं सुद्धा कुतूहल असतं. आता 2025 साली कुठल्या महिन्यात किती विवाह मुहूर्त आहेत, विवाह इच्छुक जे आहेत ना ते वाटच बघत असणार, मुहूर्ताची संख्या सांगा.
हो हो,
हो, जानेवारीमध्ये 5 मुहूर्त आहेत, फेब्रुवारीत 11 विवाह मुहूर्त आहेत, मार्चमध्ये 8 आहेत, एप्रिलमध्ये 8 आहेत, मे महिन्यात 14 विवाह मुहूर्त आहेत, जूनमध्ये 5 विवाह मुहूर्त आहेत आणि जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर विवाह मुहूर्त नाही आहेत चातुर्मास असल्यामुळं. आणि नोव्हेंबरमध्ये 5 आणि डिसेंबरमध्ये 2 असे भरपूर विवाह मुहूर्त विवाह इच्छुकांसाठी पुढच्या वर्षी येणार आहेत.
अगदी
आपल्याला ती संधी विवाह इच्छुकांनी घ्यायला पाहिजे. विवाहाला जीवन सुरुवात करायला हरकत नाही 2025मध्ये.
अगदी. अनेक जण विवाहोच्छुक विचारतही होते की काय नेमके मुहूर्त असणार आहेत, पण त्याबरोबर ना अनेक जण म्हणजे सर्वसामान्य नागरिकांसाठी एक महत्त्वाचा प्रश्न, सुट्ट्या कधी कधी आहेत, कोणकोणते दिवस आम्हाला सुट्ट्या मिळणार आहेत आणि कोणत्या सुट्ट्या आमच्या वाया जाणार किंवा लॅप्स होणार आहेत, हा सुद्धा आवडीचा प्रश्न आहे.
<laughs> बरोबर, अगदी चांगला प्रश्न विचारलाय. नवीन कॅलेंडर आपण घेतला ना दिनदर्शिका, की पहिलं काय म्हणतो, लाल रंगात तारखा कोणत्या आहेत याच्याकडे लक्ष असतं चाकरमान्यांचं, असतं की नाही. तर पुढच्या वर्षी नेहमी दरवर्षी 24 सुट्ट्या असतात, पण सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं यावेळी एक सुट्टी जास्त जाहीर केली आहे, ती म्हणजे भाऊबीजेची. लाडक्या बहिणींसाठी भाऊबीजेची सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली आहे. 25 सुट्ट्या आहेत. पण आता पण म्हणजे काय असं तुम्ही विचाराल, पण म्हणजे त्यापैकी 4 सुट्ट्या रविवारी आलेल्या आहेत. म्हणजे प्रजासत्ताक दिन रविवारी आहे, गुढीपाडवा रविवारी आहे, रामनवमी रविवारी आणि मोहरम रविवारी आहे. सुट्ट्या बुडणार रविवारी आल्यामुळे.
बरोबर.
अर्थात आपल्याला रविवारी सुद्धा काम करायचं आहे, त्यांना याची अडचण नाही. आणि काही सुट्ट्या आहेत ना, स्वातंत्र्य दिन आणि पारसी न्यू इयर हे एकाच दिवशी आलेलं आहे बघा, 15 ऑगस्टला. तसंच 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंती आणि दसरा एकाच दिवशी आलेले आहे. 6 सुट्ट्या 24 पैकी कमी होणार आहेत, पण एक सुट्टी जास्त मिळणार आहे भाऊबीजेची.
हो.
त्यामुळे प्रत्येक सुट्टी एन्जॉय करा. आणि काही सुट्ट्या आहेत ना, शनिवारला सोमवारी आलेल्या आहेत, रविवारला जोडून बाहेरगावी जायचा प्लॅन करायला हरकत नाही. पण नवीन वर्ष हे अशा सुट्ट्या घेऊन आलेलं आहे. एक दिवस कमी आहे तेव्हा जास्तीत जास्त काम करायला पाहिजे. आपल्याला माहिती आहे लीप वर्ष नाही, त्यामुळे 365 दिवसच आहेत या नवीन वर्षात, तेव्हा जास्तीत जास्त काम करायला पाहिजे, एवढी लक्षात ठेवायला पाहिजे.
अगदी. सगळ्यात महत्त्वाचं सणवार, सणवारांकडे सगळ्यांचं अगदी बारकाईनं लक्ष असतं.
हो,
तर हे सणवार कसे असणार आहेत आणि खास करून मकर संक्रांत, तिची <laughs> तारीख थोडीशी काहीतरी गडबड होते, कारण दरवेळेला 15 की 14, 15 की 14 यावरती अनेक जण खल करत राहतात आणि मग काहीतरी येणाऱ्या व्हिडिओ बघून त्याच्यावरती आपला ग्रह ठरवून ठेवतात. तर त्याबद्दल थोडं सांगा.
2025मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारीला आहे. खरं सांगू का, 14 जानेवारी आणि मकर संक्रांती याचा काहीही संबंध नाही आहे.
हम्म.
आपल्याला माहिती आहे की एकदा मकर राशी सूर्य आला की पुन्हा येईपर्यंत 365 दिवस 6 तास 9 मिनिटं 10 सेकंद लागतात.
हम्म.
बघा, आता हे दर 4 वर्षांनी लीप वर्ष येतं, म्हणजे 300 वर्षांनी 400 वर्षांनी 3 दिवस पुढे जातात मकर संक्रांती.
हम्म. हो.
आणि पुढचे जे 6 तास 9 मिनिटं 10 सेकंद आहेत ना, त्याच्यामुळे 157 वर्षांनी एक दिवस पुढे जातो. आपल्याला माहिती आहे का, इसवी सन 2000मध्ये आपण जर बघितलं तर 1972पर्यंत मकर संक्रांती ही 14 जानेवारीला येत होती.
हम्म.
आता 2085पर्यंत कधी 14ला येईल, कधी 15ला येईल. एक वर्ष 15ला होती, आता यावर्षी 14ला आहे. 2100पासून मकर संक्रांती 16 जानेवारीला येणार आहे. आणि मी गणित केलं तर इसवी सन 3246मध्ये मकर संक्रांती 1 फेब्रुवारीला येणार आहे.
हम्म.
तेव्हा मकर संक्रांती 14 जानेवारीला येते, किंवा ग्रेगोरियन कॅलेंडरप्रमाणेच मकर संक्रांती कशी येतात, असा त्याचा अर्थ नाही आहे. तो मकर संक्रांतीचा आणि या 14 जानेवारीचा तसा संबंध नाही आहे.
नाही.
तर तिळगुळ घ्या आणि गोड बोला हे दिवस पुढे पुढे जाणार आहे. गोड बोलायचं आहे, पण गोड बोलण्याबरोबर नीट बोला हा पण संदेश द्यायला पाहिजे.
खरंय. याच अनुषंगाने सणवारांबद्दल विचारायचं की जे सणवार येतात ते आपण तिथीनुसारच पाहतो, पण ते सुद्धा तितकेच महत्त्वाचे असतात.
हो हो
त्या सणवारांचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, महत्त्व आहे. अनेकांना असा प्रश्न पडतो, कारण आजकाल आपण बघतो की सगळी मुलं जी आहेत ते शिक्षण इंग्रजी शाळांमधनं घेतात आणि मग तिथीबद्दल माहिती नसल्यामुळे आणि सणवार येतात कशाला किंवा का सणवार आपण साजरे करतो हा प्रश्न असतो, त्याबद्दल सांगाल?
हो, हा चांगला प्रश्न विचारला आहे. सण उत्सव कशाला असतात? तर लक्षात घ्या, सण माणसाचं शरीराचं आणि मनाचं आरोग्य महत्त्वाचं आहे. आपल्याला माहिती आहे शरीराचं आरोग्य कशावर अवलंबून असतं? आहारावर अवलंबून असतं. ऋतूप्रमाणे आहार घेतला की शरीराचं आरोग्य चांगलं राहतं, आहे की नाही? उन्हाळ्यामध्ये तो फ्रीजमधलं थंडगार पाणी प्यालं तर आजारी पडू आपण. ऋतू बदल होतात तर डॉक्टरकडे जास्त गर्दी असते, आजारी जास्त लोक पडतात.
हो, खरंय.
तेव्हा ऋतूप्रमाणे आहार घ्यायला पाहिजे. पण ऋतू हे चंद्रावर अवलंबून आहेत आणि सण म्हणजे आपले दिवस हे सूर्यावर अवलंबून आहेत.
सूर्यावर.
त्यामुळे सीझन म्हणजे ऋतू आणि सण यांचा मेळ घालण्यासाठी चांद्र सौर पद्धतीचा मेळ आपल्या भारतीय पंचांगात घातलेला आहे. म्हणजे नियम केला आहे, मीन राशीत सूर्य असताना ज्या चांद्र महिन्याचा प्रारंभ होईल त्याला चैत्र म्हणायचं, मेष राशीत सूर्य असताना ज्या चांद्र महिन्याचा प्रारंभ होईल त्याला वैशाख म्हणायचं. पण कधी कधी एका राशीत सूर्य असताना दोन चांद्र महिन्याचा प्रारंभ होतो, तेव्हा पहिला अधिक महिना येतो. हा, आता तुम्ही बघितलं असेल 3 वर्ष प्रत्येक सण हा 11-11 दिवसांनी लवकर येत असतो.
लवकर येतो.
कारण आपलं चांद्र वर्ष आहे ना ते 354 दिवसांचं आहे आणि सौर वर्ष आहे ते 365 दिवसांचं आहे. 11 दिवसांचा फरक आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी गणेशाचं आगमन हे 27 ऑगस्टला व्हायचं आहे, यावर्षी 7 सप्टेंबरला होतं. बघा, 11 दिवस अगोदर गणपती बाप्पाचं आगमन व्हायचं आहे. दसरा विजयादशमी सण यावर्षी 2024मध्ये 12 ऑक्टोबरला होता, 2025ला 2 ऑक्टोबरला विजयादशमी येणार आहे, 11 दिवस अगोदर. तसंच बलिप्रतिपदा कार्तिक शुक्ल प्रतिपदा 2 नोव्हेंबरला यावर्षी होती 2024मध्ये, पुढच्या वर्षी 22 ऑक्टोबरला बलिप्रतिपदा येणार आहे. 11 दिवसांनी सण लवकर येतात आणि मग अधिक महिना येतो आणि अधिक महिना आला की पुन्हा 20 दिवस म्हणजे 14 दिवस पुढे पुढे जात असतात. आता आपल्याला माहिती आहे 2026मध्ये ज्येष्ठ अधिक महिना येणार आहे आणि मग सण सगळे उशिरा सुरू होतील. तेव्हा का तर प्रत्येक सण हा ऋतूप्रमाणे यायला पाहिजे. बघा, श्रावण महिना पावसाळ्यात यायला पाहिजे की नाही? कारण श्रावण महिन्यामध्ये पाऊस असतो आपल्याला माहिती आहे, आणि पावसाळ्यात आपलं चलनवलन कमी होतं, उपवास करायला पाहिजे.
आधुनिक काळात सांगायचं तर डायटिंग करायला पाहिजे पावसाळ्यात, आणि ते करावं, उपवास करावा, मग पुण्य मिळेल सांगितलेलं आहे.
बरोबर, बरोबर.
म्हणून लोक श्रावण महिन्यात उपवास करतात, शरीराचं आरोग्य चांगलं राहतं. दिवाळी थंडीमध्ये येते, कारण का मकर संक्रांती थंडीमध्ये येते. थंडीमध्ये आपल्याला भूक जास्त लागते, तेल तुपाची शरीराला आवश्यकता असते, म्हणून दिवाळी थंडीमध्ये येते ते.
आवश्यकता असते.
हे कारण चांद्र आणि सौर पद्धतीचा मेळ घातलेला आहे आणि त्यासाठी अधिक महिना येत असतो दर 3 वर्षांनी, 3.5 वर्षांनी. 2026मध्ये ज्येष्ठ अधिक महिना येणार आहे. तर अशा रीतीनं 11 दिवस अगोदर सण आले तरी मग सांगड घातली जाते. ऋतू आणि सण यांचं रिलेशन राखलं जातं, हे महत्त्वाचं आहे.
अगदी. सर, सगळ्यात महत्त्वाचं आपले जे सणवार तुम्ही तर सांगितलेच, पण आपलं जे ग्रहमंडळ आहे, एक सगळ्यात महत्त्वाचा तुम्ही उल्लेख केलात की गणित आहे त्याच्यामागे आणि त्या गणिताप्रमाणे ते फिरतं, त्यात कुठलाही बदल होत नाही.
हो
तर हे आकाशामध्ये फिरणारे जे ग्रह आणि त्याबरोबरीनं असणाऱ्या राशी आणि त्या राशींचे उमटणारे आकार हे सुद्धा एक वेगळं असं लक्षणीय अशा स्वरूपाचं चित्र असतं.
हो
तुम्ही अनेकदा त्याचा अनुभव घेतला असेल, त्याबद्दल थोडं सांगा, अनेकांना त्याबद्दलही माहिती नसते.
हां, billions of galaxies are there in the universe. अब्जावधी आकाशगंगा, त्याच्यामध्ये आपली आकाशगंगा, त्याच्यामध्ये आपली सूर्यमाला, त्याच्यामध्ये 3 नंबरचा ग्रह पृथ्वी, त्याच्यावरती आशिया खंड, त्याच्यामध्ये भारत देश, त्याच्यामध्ये आपण. किती लहान होत आपण. खरं सांगू का, विश्वाचा अभ्यास केला की आपल्या स्वभावात नम्रता येते.
बरोबर.
आता नक्षत्र कशी ओळखायची, सोपी युक्ती सांगतो. चैत्र ते फाल्गुन महिन्याचे नावं पाठ करायची.
हम्म.
हा, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ वगैरे.
हम्म.
आणि अश्विनी ते रेवती नक्षत्रांची नावं पाठ करायची.
हम्म.
बघा, चैत्र महिन्यामध्ये चित्रा नक्षत्र रात्रीच्या सुरुवातीला पूर्वेला उगवतं आणि रात्रभर आकाशात दर्शन होऊन पहाटे पश्चिमेला मावळतं. वैशाख महिन्यामध्ये विशाखा, ज्येष्ठ महिन्यामध्ये ज्येष्ठा, आषाढ महिन्यामध्ये पूर्वाषाढा, श्रावण महिन्यामध्ये श्रवण, हा भाद्रपद महिन्यामध्ये पूर्वा भाद्रपदा, अश्विन महिन्यामध्ये अश्विनी, कार्तिक महिन्यामध्ये कृत्तिका प्लीड्स, मार्गशीर्ष महिन्यामध्ये ओरायन मृग, पौष महिन्यामध्ये पुष्य, माघ महिन्यामध्ये मघा आणि फाल्गुन महिन्यामध्ये उत्तरा फाल्गुनी.
हम्म.
बघा, महिन्याचं नाव आहे ना, त्याच्या जवळचं जे नक्षत्राचं नाव आहे ना, ते पूर्वेला रात्रीच्या सुरुवातीला उगवतं.
हम्म. हम्म.
असं जानेवारी फेब्रुवारीचं नाही बरं का, चैत्र महिन्यामध्ये चित्रा नक्षत्र ही पाठ केलं ना की आकाश दर्शन करायला सोपं जातं.
हो. <chuckles>
आणि रात्रीच्या वेळी नक्षत्र पाहणं किती आनंददायी असतं. आकाशातलं पाहताना किती दूर पाहतो, चंद्र पाहतो, 3,84,000 किलोमीटर अंतरावरती आहे, सूर्य 15 कोटी किलोमीटर अंतरावरती आहे.
हम्म.
आता तुम्ही व्याध तारा बघितला असेल, रात्रीच्या वेळी तेजस्वी तारा 9 प्रकाश वर्ष आहे. म्हणजे व्याध ताऱ्यापासून आपल्यापर्यंत प्रकाश यायला 9 वर्ष लागतात.
हम्म.
रोहिणी तारका साध्या डोळ्यांनी दिसते, 68 प्रकाश वर्षे, 68 लाईट इयर्स. म्हणजे रोहिणी तारा पाहताना आपल्या डोळ्यात किरण येतो, तो 68 वर्षापूर्वी निघालेला असतो. मला तुम्ही सांगा, काही तारे 1500 प्रकाश वर्ष आहेत.
एवढे दूरवर असणारे तारे पाहिले तर दूरदृष्टी का नाही प्राप्त होणार, का नाही आनंद होणार.
हं.
म्हणून 2025 हे सुंदर आकाशाचं आहे. या संपूर्ण वर्षामध्ये आकाश दर्शन करायला पाहिजे आणि आपल्या मनामध्ये आनंद प्राप्त करून यायला पाहिजे.
हं.
31 मे 2025ला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती, 300वी जयंती संपूर्ण भारतभर नव्हे जगभर साजरी होणार आहे. कारण न्याय देणारी ती पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, देवस्थानची दुरुस्ती सुधारणा केली त्यांनी. आणि खरं सांगायचं तर कसं जीवन जगावं हे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरनी जगाला दृष्टी दिली. आणखी एक महत्त्वाची गोष्ट 2025मध्ये होणार आहे की भारताची अंतराळ संशोधन संस्था इस्रो ही 4 चंद्रवीरांना म्हणजे अंतराळवीरांना आकाशात पाठवणार आहे आणि ते अंतराळात जाणार आहेत आणि त्यांच्याबरोबर व्योममित्रा नावाची रोबोट महिला पण असणार आहे.
हं, हं. बरं.
आणि हे भारताच्या भूमीवरून, आपल्याला माहिती आहे राकेश शर्मा हा भारताचा पहिला अंतराळवीर, पण तो रशियाच्या भूमीवरून गेला होता त्या काळच्या सोव्हिएत युनियनच्या.
हो. हं.
पण यावेळी भारताच्या भूमीवरून 4 अंतराळवीर गगनयानातून अंतराळात जाणार आहेत आणि व्योममित्रा रोबोट महिला त्यांच्याबरोबर जाणार आहे आणि ते परत सुखरूपपणे पुन्हा भारताच्या भूमीवरती उतरणार आहेत. जगाचं लक्ष भारताची इस्रो ही अंतराळ संशोधन संस्था ही वेधून घेतलेलं आहे.
हो.
आपल्याला माहिती आहे चंद्रावर पाणी आहे याचे पुरावे चांद्रयान 1नी जगाला दिले, दिले की नाही?
हं. खरंय.
चांद्रयान 3 आपल्याला माहिती आहे चंद्राच्या दक्षिण ध्रुव प्रदेशात पहिलं यान उतरवणारा भारत देश हा ठरलेला आहे.
खरंय.
भारत हा कमी नाही. एक काळ असा होता भारतामध्ये अन्नधान्य पिकायचं ते पुरायचं नाही, आपण इतर देशांकडून अन्नधान्य आणत होतो.
हो. हो.
आज भारत अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण झालेला आहे देश.
हं.
साधी सुई निर्माण होत नव्हती भारतामध्ये. चांद्रयान 3 जे अंतराळ यानात गेलं अंतराळात, ते संपूर्ण भारतीय बनावटीचं होतं.
खरं. खरंय.
आपण कमी नाही आहोत. 2025मध्ये गगनयान जेव्हा जाणार आहे आणि त्यावेळी अंतराळवीर भारताच्या भूमीवरून अंतराळात जाणार आहेत, ते संपूर्ण जगातील शास्त्रज्ञांचं लक्ष भारत वेचून घेणार आहे. म्हणून 2025 हे वर्ष 25चं वर्ष, शतकाचं तारुण्याचं वर्ष आपण उत्साहात आणि आनंदात साजरं करायला पाहिजे, त्याचं स्वागत करायला पाहिजे.
अगदी. हो.
आणि महत्त्वाची गोष्ट ही की वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगून कार्यकारणभाव शोधून प्रत्येक गोष्ट तपासायला पाहिजे.
हं.
आपल्या मनातील ज्या गैरसमजुती आहेत, अंधश्रद्धा आहेत, या दूर करायला पाहिजे.
हं.
आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्मयोगी व्हायला पाहिजे.
खरंय.
आपण प्रत्येक मुलं लहानापासून आबालवृद्धाने कर्मयोगी बनलं पाहिजे, काम करायला पाहिजे आणि स्वतःचं जीवन स्वतः घडवलं पाहिजे. असं हे 2025 वर्ष, पंचवीशी शतकाची पंचवीशी ही आपण उत्साहानं साजरी करायला पाहिजे.
खरंच सर, म्हणजे भारतासाठी हे वर्ष अतिशय मोलाचं असणार आहे हे तर तुम्ही सांगताय, कारण जगाचं लक्ष भारताकडे असणार आहे आणि खऱ्या अर्थानं कुठलेही ग्रह हे आकाशातच पाहावेत, मनामध्ये ते ठेवू नयेत, हाही मोलाचा संदेश तुम्ही दिलात. सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि मोलाची माहिती दिलीत, मार्गदर्शन केलं त्यासाठी.
2025साठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा.
आता आपण इथेच थांबतोय, मात्र मनातले ग्रह दूर करून खऱ्या अर्थानं आकाशातले ग्रह पाहावेत आणि त्या दृष्टीनं आपली कर्मयोगी अशी ही असणारी भारतभूमी, त्यात कर्मप्रधान राहावं हा संदेश देणारा असा हा विशेष कार्यक्रम अशी ही पंचवीशी. या कार्यक्रमात इथेच थांबतोय. नमस्कार.